उजव्या हाताला एक जाधव, डाव्या हाताला एक जाधव. तर आम्ही टेंट शिवाभाऊ आणि स्वप्नील भाऊ घेऊन आलेलं, पण टाकायची काही वेळच आली नाही. अजून 3 किलोमीटर आला. हे बघा, भाऊ माझा पेंगाळलाय कसा. साहेब, मातीनंच निम्म वाकले सांग. डोक्यावर गंगा घेऊन प्रस्थान झालोय कराडकडे. कार्य माझ्या हातून चांगलं घडू दे, देव देश धर्मासाठी माझ्या हातून कार्य होते. विषय बघा काय, सिस्टम फाड देंगे. सगळी माणसं चालत निघाली आणि आम्ही नुसतं गाडीत नाही. बादशाह अ बादशाह दुळला. अडवायचं धाडस कोण करणार, पण अडवलं का नाही बेकार विषय. पण ते आमचा काय कॉन्फिडन्स दम बारका नाही आपला. हे बघा, माणसं चालते ती नुसतं इथनं प्रयागराज. आता आमच्यापासून त्रिवेणी संगम फक्त 4 ते 5 किलोमीटर राहिला. 2 किलोमीटर आहे. 2 किलोमीटर एवढ्यावर गाडी दाबली आम्ही आतपर्यंत. करल का ना आतपर्यंत? ही सगळी माणसं बघा चालत तिकडे त्रिवेणी संगमावर निघाली ती. म्हणजे गाड्या यांच्या नाही म्हणत इथनं 15-15, 20-20 किलोमीटर लांब आहे त्या. आपण डायरेक्ट आत गाडी घातली. तिथं तुम्हाला दिसतात का पाळणं बिळणं लागले बघा कडेला सगळं. गाडी पाकापर्यंत आम्ही इकडे एवढ्या आत आणल्या. मग माणसं सगळीकडे चालत आले ती. पण आता पिक्चर एकच आहे की बाहेर निघताना गाडी निघाल का टेन्शन ह्याच आहे. भावानं इथं उपवास आहे म्हणून चिक्क्याचा एक पुडा, सफरचंद, एवढी सगळी सोय केल्या. लोकांना राम मंदिर बघायला जमतंय नाही जमतंय म्हणून त्यांनी इथंच त्याची प्रतिकृती बनवल्या की जेणेकरून लोकांनी इथंच राम मंदिर बघावं. वर्जन इथं केलेलं आहे, म्हणजे लोकांना जायला काय काय जमतंय नाही जमतंय त्या हिशोबानं आपलं गाड्यात आम्ही पार्क केल्या पागितल्या आतल्या पार्किंगला. सगळं इथं फक्त युपी वाल्यांसाठी जी पार्किंग आहे त्या पार्किंगला आपली गाड्या लावल्यात आता. हे आम्ही पोचलोय प्रयागराज महाकुंभ 2025. फायनली आम्ही कमानीच्या आत जायला लागलोय, त्रिवेणी संगम. आता आम्ही महाकुंभकडे एंटर केलंय. आता हे चालत निघालोय आम्ही. गर्दी तुम्ही बघू शकताय किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आता बऱ्यापैकी आम्ही चालत निघालोय. त्रिवेणी संगम थोडा राहिलेला आहे आमच्यापासून. माणसं इतकी माणसं आहेत की काय बोलायचं काम नाही. हे आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पुण्य म्हणता येईल की शिवराज जाधव यांच्या समवेत आम्हाला इथे स्नान करण्याची संधी मिळाली. देवानं खरोखर बोलवून घेतलंय. का तर एवढं दिवस चाललेलं की आज जाऊ उद्या जाऊ राहू दे त्याला काय, असं करत करत सगळे दिवस काढत होतो. अचानक ठरलं, शिवराजचा फोन आला की नाही भैया जायचं आपल्याला. म्हणलं शिवराजचा फोन आला, लय देव बोलवायला लागला आणि तरी पण आपण नाही नाही म्हणतोय. बरं सगळं चांगलं असताना आपल्या घरचं एवढं एवढं सगळं चांगलं आहे, घरातले आपल्याला सपोर्टिव्ह आहेत, कधी कुठल्या गोष्टीला अडवत नाहीत, तरी सुद्धा आपण का थांबलूया ह्याचा विचार केला आणि बाहेर पडलो. आणि शाही स्नानला आता आम्ही पोचीन थोड्या वेळात. आलो ते आलो वरनं आम्हाला शाही स्नान मिळणार आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे इथली. खरंच देवाचं खूप मनापासून आभार मानतो की खरोखर आम्हाला भाग्यवान ठरवले देवानं. ही गर्दी तुम्ही बघू शकताय, भयानक अशी गर्दी आहे. पण कोण कोणासाठी थांबना काय करणार, सगळ्यांच्या डोक्यात एकच आहे, स्नान स्नान स्नान. आमच्या डोक्यात कालपासून एकच आहे, इथं बघायसारखं भरपूर आहे, अयोध्या आहे, काशी आहे, वाराणसी आहे. म्हणलं परत याच, काही विषय नाही. पण आता टार्गेट एकच, शाही स्नान करायचं आपल्याला. कारण ही गोष्ट परत आयुष्यात मिळणार नाही. पुढच्या 3 पिढ्यांचं भलं आपण करायला इथं आलोय.
बघू शकता इथं फॉरेनर लोक सुद्धा महाकुंभला आले ते. आपण इथल्या इथं येऊ शकत नाही. ती माणसं फॉरेनर दोन आहे, ती जोडपा आहे तिकडच्या भाषेत म्हणजे कपल आहे, तर ती सुद्धा आली, ते आपण येऊ शकत नाही इथं. लाज वाटली पाहिजे आपल्याला, आपण ह्याचा अनुभव घेऊ शकलो नाही 144 वर्षाचा. म्हणजे आपल्याला म्हणजे तुम्हाला, मी घेतला अनुभव. तू महाकुंभाला निघाला, एवढ्या दिवस झाला आपल्या दोघांचा आता आतोनात प्रयत्न चाललेलं. सगळेजण यायचे आपल्याला म्हणायचे की महाकुंभाला जाऊया, आपण पण म्हणायचो जाऊया, आता जाऊ मग जाऊ, प्लॅनिंग होत नव्हतं, काहीतरी सारख्या अडचणी येत होत्या, कामं लागत होती. आता काय वाटतंय तुला भावा, तू 15 ते 20 मिनिटात पाण्यात डुबकी मारणार आहे, तू सगळं आतापर्यंत जे वाईट केलंस ते सगळं यात सोडून देणार आहे आणि नवीन अध्याय सुरू होणार तुझा. काय वाटतंय तुला?
मी कधी सोडून दिलं माहितीये का? हरिद्वारला गेलो तेव्हाच ते सोडून दिलं सगळं.
मग कशाला आलायस आतापर्यंत इथं धरतीला बाहेर?
आता जरा
डबल अपडेट, व्हर्जन अपडेट मारायलायस का?
3.0.
ओके ओके, ठीक आहे.
2.0 होता, 3.0.
पण नाही, मी याच्या आधी असं कुठल्याच आपल्या गंगेला पण गेलो नव्हतो, काय नव्हतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आजींच्या आमच्या आत्म्याला सदगती लाभो ही सगळ्यात महत्वाची माझी इच्छा आहे आणि ती इच्छा मी इथं गंगेपाशी मागणार आहे. हर हर गंगे. गर्दी बघू शकताय तुम्ही, जेवढी माणसं आत जाते तेवढीच बाहेर येते ती. आज मीडियाचं टार्गेट आहे की 2.5 कोटी लोक स्नान करतील आज. कच्छप द्वार. सगळं तोंड बिंड बांधून, स्वप्नील बाईनं पण तोंड बांधलंय. तोंड बांधून आम्ही यासाठी निघालो की धुळा इतका उडतोय की धुळ्यानं दम लागायला सुरुवात झालेली आहे. आता हे नंदीद्वार, तिथं आता आम्ही आलोय.
न टांगे और ना ही
तुम्ही बघू शकताय माणसाची कुठं पण जागा भेटेल तिथं झोपून गेले ते. गर्दी हे कोण आलंय बघा. असं का आपण कधी आलो असतो. IIT बाला बाबा का दिसतोय. हे बघा तापा कसा आहे, कोण आहे. खरंच योगी आदित्यनाथ बाबांचं आभार मानलं पाहिजे. एवढं नियोजन करणं चेष्टेची गोष्ट नाही. यात्रेला पाहून आले तर पळापळ उडते आपली, कुठं बसवून कुठं ठेवून काय करू. यांनीला काय एवढ्या माणसाचं नियोजन करायचं म्हणजे चेष्टा नाही. खतरनाक विषय केलेला. इथं बघा इंडिया टीव्ही कडनं लोकांचा इंटरव्ह्यू घ्यायचा चालू आहे. त्यांना तुम्हाला कुंभमेळ्यात आल्यावर कसं वाटतंय, काय वाटतंय असं प्रश्न विचारायचं चालू आहे. आपल्यातल्या बारक्या पोरांचा चाललाय पहिल्या महिन्याचा बड्डे, दुसरा महिना आला बड्डे, तिसरा महिना आला बड्डे. इकडे बारकी पोरं बघा आत्तापासूनच लागले ते कॅन बिन विकायला. परिस्थिती माणसाला सगळं शिकवते. आपल्या नशिबानं आपल्याला भेटलंय म्हणून आपण भाग्यवान आहे. आपल्या आई वडिलांचं पुण्य म्हणायचं म्हणून आपलं सगळं व्यवस्थित चाललंय. दोन टाइमचं खायला मिळतंय, फिरायला मिळतंय, काय पाहिजे. आणि बरं त्रिवेणी संगम घाटाच्या जवळ आम्ही पोचलोय आता. थोड्याच वेळात आता मी स्नान करायला जाईन. इतकी गर्दी आहे इथं, भयानक म्हणजे भयानक मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. काय बोलू नका, इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे इथं.
इथे तुम्ही बघू शकताय किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि खाली एवढीच लोक वर उभे आहेत, तेवढीच लोक खाली आहेत. का तर इथं वर कपडे काढून बाकीच्या दोघांनी इथं रक्षणासाठी कपड्याच्या राहायचं आणि बाकी दोघांनी आंघोळीला जायचं, असं इथं पॅटर्न आहे. निघालो इथं स्नान करायला. शिवा आणि स्वप्नील दोघं जण इथं थांबले होते. दोघा दोघा जणांची आम्ही टीम केल्या. आता आम्ही निघालो स्नान करायला. महाकुंभ है महा. फायनली या पाण्यात पाय ठेवला गंगेच्या, तृप्त झालो. गंगे. जे स्नान आपल्याला करायचं होतं त्याबरोबर त्रिवेणी संगमावर आपण आलोय स्नान करायला. इतक्या दिवस झाला आपली इच्छा होती महाकुंभला यायची. आपण इथं आता महाकुंभला पोहोचलेलो आहे आणि स्नान सुद्धा झालेलं आहे. हे पवित्र स्नान महाकुंभ 2025 तुम्ही सुद्धा ऑनलाईन करून घ्या. ऑफलाईन जर नशिबात मिळालं नसलं, ऑनलाईन तर करून घ्या. मी केलंय, माझ्या वतीनं तुमचं झाल्यासारखंच आहे. का तर तुम्ही माझ्या फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, त्यामुळे तुमचं पण स्नान झाल्यासारखं आहे. त्यामुळे काय काळजी करू नका. तुम्ही परिसर बघून घेऊ शकताय किती गर्दी आहे. आणि पवित्र स्नान आपण केलेलं आहे. त्याचा व्हिडिओ पण फोटो पण मी तुम्हाला टाकतो. खतरनाक म्हणजे खतरनाक अनुभव आहे इथला. प्रसन्न वाटतं एवढं. माणसं भरपूर आहेत, काय बोलायला नको, इतके माणसं आहेत इथं.
खरंच खूप भारी वाटतंय. स्नान आज झालेलं आहे महाकुंभचं. असू दे भैया, काय प्रॉब्लेम. खरंच खूप छान वाटतंय. महाकुंभाचं स्नान झालेलं आहे. आता शिवराज आणि आपले स्वप्नील पण येणार आहेत, त्यामुळे आता स्नान बास केले, परत पाणी पण भरून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथं संगमावरची माती दीपक शेड भरून घ्यायला लागले ते. ह्याच्यात आपल्याला सगळ्यांनाच होईल अशी माती एकदम भरून घेतोय, म्हणजे परत पाणी भरून आणलं की सगळं स्नान वगैरे तृप्त एकदम मस्त वाटतं इथं, प्रसन्न असं वाटतंय वातावरण. एवढाच घाट पलीकडे पण आहे, सगळा घाट भरलेला आहे सगळ्या बाजूला बरोबर. हा संगम इकडनं नदी पुढे गेलेलं आहे, इकडनं गंगा नदी, यमुना नदी अशा आलेल्या आहे आणि इकडनं अशाच नद्या पुढे गेलेल्या आहेत पुढं. गंगा, यमुना, सरस्वती अशा तिन्ही नद्यांचं इथं आम्हाला आता स्नान झालेलं आहे. माती पण आम्ही घेतली, संगमावरची घेतलेली आहे. आपल्या पुढच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी देवाकडे अशा अपेक्षा पण व्यक्त केल्या. काय चुकलं असलं तर माफ कर, इथून पुढे त्या चुका होणार नाहीत ह्याची काळजी घेतली जाईल. हा, देवाकडे आशा व्यक्त करतो, काय माझं चुकलं असेल तर मला माफ करा. इथून पुढचं माझं कार्य माझ्या हातून चांगलं घडू दे, देव देश धर्मासाठी माझ्या हातून कार्य होऊ दे, एवढीच देवाकडे इच्छा व्यक्त करतो. माझ्या घरातल्यांना, माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या सगळ्या सबस्क्रायबर फॉलोअर्सांना सगळ्यांना चांगलं आयुष्य लाभू दे, तब्येतीच्या कोणत्याही तक्रारी येऊ दे, एवढीच देवाकडे इच्छा व्यक्त करतो. डोक्यावरनं गंगा घेऊन प्रस्थान झालोय कराडकडे. कराडकडे आता गंगा घेऊन यायला लागलोय. कसं आहे, आपल्याबरोबर पुण्य थोडंफार सगळ्यांना पण मिळालं पाहिजे. आपल्याला नशिबाने यायला जमलं, ज्यांना यायला जमलं नाही त्यांना पुण्य घेऊन येतो थोडंफार. 2-2 मिलीला सगळ्यांना वाटून टाकू. डायरेक्ट नेऊन कोयना नदीत वततो, सगळीच तृप्त व्हा. ही बघा, ह्या दोघांनी पण प्रत्येकानं आम्ही एक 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 5-5 लिटरचं ठेवलं घेतलं या, थोडं थोडं सगळ्यांना द्यायला आपलं. ज्याला पाहिजे त्यांना आपलं बारकं फुलपात्र घेऊन या, त्याला देतो. बघा कसं आहे, डायरेक्ट भाऊ आपले घोडं घेऊन जायचे. विषय एंड कार्यक्रम. शिवरात्रीचा उपास, त्यात खतरनाक मध्ये स्नान, एकदम खतरनाक असा विषय झालाय. स्नान झालंय, खूप छान वाटतंय. पण आता वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय की आता गाडी आपली एक 3 किलोमीटर इथनं लांब आहे, कारण की डायव्हर्जन लय खतरनाक लांब नाही, त्यामुळे लय लांबनं फिरून जायला लागणार आहे. स्वप्नील भाई, तुमचं काय म्हणणं आहे? स्नान तुमचं झालं, शाही स्नान पवित्र झालं ना? सगळं पाठीमागं काय जे काउंट केलेलं ते सगळं फिटाफिटम झालं. शिवा असतो, शिवान तर शिवान पण सगळं फिटून बसलाय. माझं तर काय सगळं फिटलं, पण मी काही केलंच नव्हतं, त्यामुळे काय विषय येत नाही. काय भुका पण लागल्या त्या. सोडा प्यायला थांबलोय जरा, लिंबू सोडा पितो म्हणजे जरा तरतरील चाललाय. अजून 3 किलोमीटर झालाय. हे बघा भाऊ माझा पेंगाळलाय कसा. क्या कर रहे हो आप? शिवराज जी के आंखों में तेज देख सकते हो आप. बहुत बहुत इतना तेज है कि मुझे खांदे पे उठा के ले जाएगा भाई मेरा. साहेब मातीनच निम्म वाकले. संगमावली माती पाठी वाचल्यामुळे बाकच निघालाय भाऊंचा.
उपास असल्यामुळे भुकाच एवढ्या लागलेल्या आहे की काय बोलायला नको, त्यामुळे लिंबू सोडा प्याला आणि विशेष गोल केला. झेंडा बघा आपल्या देशाचा. बुवा देत होता आशीर्वाद, त्यामुळे दीपक माळीसने काही कड निघाला नाही. कड निघाला नाही, दीपक माळी म्हणलं माझा व्हिडिओ करा, मी जातो पुढे बाबांचा आशीर्वाद घ्यायला. मला जरा बाबा गॉगल बिगल घालून दिसलं, मला जरा काय पटलं नाही, म्हणलं हे ओरिजिनल दिसलं ती. दीपक दादा वाकला, आशीर्वाद घ्यायला आणि मागणं कोणीतर हात घातला आणि पैसे काढून घेतलं. का तो मागणं माणूस आलाय बहुतेक, त्यानंच हात घातला, काय कळलं नाही. आणि भाऊंचं गेलं पैसे 7-8 हजार रुपयाला कडाका बसला. आता काय बाबा असल्या खतरनाकमध्ये पावलं का नाही, त्या मागच्या माणसानं बघा बरोबर ह्यांनी वाकले, त्यांनी खिशात हात घातलाय, बहुतेक ह्यानं 100% पैसे हाणला असणार आहे. ती विशेष गोल केला. चालून चालून जोशच सोडून दिलाय भावाने सगळ्या सगळ्यात. जी घरात आंघोळ करते त्यांनी बरं वाटेल, पण इथं आणणाऱ्यांचा हात काळे निळे झालं त्याचं काय. अवस्था झाल्या बघा, पट्ट चट्ट उठलं. 5-6 किलोमीटर पाणी हातात घेऊन आलो आम्ही. आता त्या ब्रिजवर निघालेलो. इथनं तुम्हाला त्रिवेणी संगम खाली दिसतोय बघा. आता दिसणार नाही सोडा, माणसं पण ग्रिलवर भरपूर होतं, गाडी थांबवू शकत नव्हतो, लय गर्दी होती खाली. बरोबर खाली जाय त्रिवेणी संगम. इथंच एक जाताना आम्हाला मंदिर लागले, त्याच्या पायऱ्या चढलो. आता व्हिडिओ केला होता पण व्हिडिओ निघाला ब्लर, म्हणून परत व्हिडिओ सुरू केला. त्या मंदिरात जाता जाता म्हणलं आज महाशिवरात्री शुभमुहूर्तावर कुठल्या तर पिंडीवर आपलं डोकं टिकवून जाऊया, म्हणून आम्ही इथं या पिंडीच्या इथं आलो. बेकारमध्ये दम लागलाय, पायाच्या पिंढऱ्या सुद्धा ढिल्या झाल्या त्या. एवढा बेकार विषय झालाय ना, काय बोलू नका. म्हणलं कसं आलो तर महाशिवरात्रीचं ओम नमः शिवाय कुठं तर केलंच पाहिजे आपण. स्वभू अडक नाथ महाराज. रस्ता असा बघा खालनं घाटात वर येतोय आणि बरोबर घाटात मंदिर आहे. इथं भरपूर मंदिर आहेत, म्हणजे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, अजून एक इथं मंदिर आहे देवीचं कोणतं तरी, परत आणि इकडं महादेवांचं मंदिर आहे, इथं पिंड होती. इकडं पुढं गणपती बाप्पांचं मंदिर आहे. फुल खतरनाक म्हणजे खतरनाक असं वातावरण आहे इथं एकदम. जरा पायऱ्या चढून यायला लागतंय, मग चालायचं. इथं असं खाली हायवे आहे बघा इथं. उपास असल्यामुळे आम्ही इथं जरा वेपर्स मगाशी थोडं बेकरीतनं घेऊन खाल्ली ती, पण आता काय पर्याय नाही, उपास आहे आज, उद्या सोडायचा आहे आपल्याला महाशिवरात्रीचा, त्यामुळे चालायचं. तिथं आम्ही टेंट शिवाभाऊ आणि स्वप्नील भाऊ घेऊन आलेलं, पण टाकायची काही वेळच आली नव्हती. पण आता आम्ही इथं एका पेट्रोल पंपावर त्या दादांना विचारलं थांबू का म्हणून. मग आता इथं आम्ही थांबलोय पेट्रोल पंपावर. इथे एक आमचं टेंट टाकलाय, टेंटमध्ये दोघं जण मस्तपैकी झोपतात तुडुंबाशी. इथं आता आम्ही टेंट लावायला लागलो. हे बघा टेंटमध्ये आता आम्ही झोपलोय. इकडे शिवा झोपलाय, इकडे मी स्वतः झोपलोय आणि आता स्वप्नील पण यायला लागलाय.
कपॅसिटी दोनच्या पण झोपाय तीन जण लागले का. आम्ही तिघं ह्या टेंटमध्ये झोपलो आणि दीपक दादा पलीकडे झोपलं, का तर दीपक दादा गुडगुडीत असल्यामुळे म्हणलं चंगरा चिंगरी होईल, त्यापेक्षा म्हणलं आपण तिघं ह्यात झोपूया. मग ह्यातच झोपलो आपलं. खतरनाक असा एक्सपिरियन्स आहे. त्या टेंटमध्ये दोन जणांच्या कपॅसिटीत तिघे जण झोपले. उजव्या हाताला एक जाधव, डाव्या हाताला एक जाधव आणि मध्ये मी पाटील. असलं मी टेंटमध्ये कधी झोपलो नव्हतो. 12 बाय 15च्या खोलीत पाचलाची सवय आपल्याला लागल्या का नाही? वडिलांनी आपल्याला जे दिलंय त्यात आपलं भागन झालंय, त्यामुळे आता असं करायचं चाललंय. नाही, आता कळली का किंमत? रोज एकटा झोपतीस बेडवर, आता इथं तिघ जण झोपायला लागतं एवढ्या एवढ्यात. हा, कसं वाटतंय हा?
गाडीतल्यापेक्षा बरं आहे.
गाडीतल्यापेक्षा बरं आहे. गाडीत कसं आहे, पाय फोल्ड करून झोपायला लागते, त्यापेक्षा ही कधी पण बरं.
बाहेर फॉर्च्युनर वाली गाडीत झोपली.